वाहनातून बॅटरी चोरी करणाऱ्या टोळीतील एकाला धुळे तालुका 12 बॅटरींसह घेतले ताब्यात. धुळे तालुका पोलिसांनी वाहन बॅटरी चोरी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करीत एका आरोपीला 80 फुटी रोड परिसरातून अटक केली आहे. पोलिसांनी त्याच्याकडून 12 बॅटरी जप्त केल्या आहेत. धुळे तालुका पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार गेल्या काही दिवसांपासून धुळे आणि परिसरात वाहन बॅटरी चोरीच्या घटना घडत होत्या. यापैकी एका घटनेत 12 सप्टेंबर ते 25 सप्टेंबर दरम्यान धुळे चाळीसगाव रोडवरील विंचूर गावाच्या शिवारात रोडवर पार्क केलेल्या एका कॉन्क्रीट मिक्सरच्या 2 बॅटरी चोरल्या गेल्या होत्या. या प्रकरणी जितेंद्र प्रसाद यांच्या फिर्यादीवरून धुळे तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास करताना गोपनीय माहितीच्या आधारे तालुका पोलिसांनी शकील शेख याला 80 फुटी रोड परिसरातून अटक केली. शकील शेखने कबूल केले आहे की त्याने आपल्या साथीदारांसोबत मिळून विविध ठिकाणी वाहनांच्या बॅटरी चोरल्या होत्या. पोलिसांनी त्याच्याकडून 12 बॅटरी जप्त केल्या आहेत. यामध्ये चोरीला गेलेल्या 2 बॅटरींसह इतरही बॅटरींचा समावेश आहे. पोलिसांच्या माहितीनुसार आरोपीने गुन्हा करताना एक कार वापरली होती. पोलीस आता या कारचा आणि चोरीमध्ये सामील असलेल्या त्याच्या साथीदारांचा शोध घेत आहेत.